नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. तर आज गणेश चतुर्थीचा आज चौथा दिवस. आमचे गणपती 1.5 दिवसाचे विसर्जन पण झाले. मी आता गावातले गणपती पाया पडायला जाते पूनम आणि आमचं डेकोरेशन पण काढलं आता. काढलं आम्ही आत्ताच सगळं. TV पण लावून घेतली इथं. बाप्पा कधी आले आणि कधी गेले ते पण समजलं नाही. 1.5 दिवसाची भरपूर घाई होते. बाप्पा पण येऊन कधी निघतात काय समजत नाही. तू पण नाशी पटकन ये ना, करतो ना तुला. इथे पत्ता चालू आहे यांचा. दीदी बसले लसूण सोलायला. झाला का? आम्ही आता पाया पडतो मग. आमचे नाही रे तू आ ये मग आपण पाया पडू. बरोबर आम्ही मायासाई बघा सगळे प्रकारचे बनवले चकल्या.
चकल्या आमच्या लागतात आमच्या घराची परिस्थिती
Veg non veg, veg non veg सगळा कलरफुल.
आमच्या घराची परिस्थिती बघून आता नका
10 दिवसात काय
तिने काय बनवीत घेतले आता?
छोलं भटुरे.
छोले भटुरे.
आज लताबाई ना आली? लताबाई
एकदम तरी पाहुणे आले ना त्यांचे.
तोपर्यंत करून ना
तेल बस ना त्या पका.
बघू आम्ही गावात 2, 3 आणि 5 दिवसात ते करून येतो.
आम्ही सकाळपासून मेकअप सुद्धा.
आता देवेन भाऊ गेलेलं पण त्यांचा आरती करायला घेतलेली म्हणून आम्ही निघालो आता तिथून. आता भाभी तिथं आल्या केली घ्यायला. बाकी त्याच्यानंच आहे ना. आता भाऊसांच्या इथं आलं ते घराजवळच. इथून पार्किंगला पण शिंतन ते गाडी तिकडची. भाऊसाई पण मस्त डेकोरेशन केलं होतं.
भाऊ सगळे आले नाही तरी आम्ही आलो त्यांचे बाबा ना दुसरे जेवायला सांगता आणि तुम्ही पाया पडायला पण नाही आले. <laughs> दीदी बरे आहात ना तुम्ही? बरे आहेत ना? ते आता बरेच दिवसांनी दिसल्या तुम्ही मला पण. हो का? यावेळी तर एकदा चालते गेल्या वर्षी पण जेवून नाही गेली. मग चला आम्ही पण निघू लगेच आता दुसरं करायचं ना 5 दिवसाचं. केले मस्त इथून. हा इथूनच जिना गेले आणि भारी केले. भाऊसांची इथं आलेला ना. इथे झाडां का? मला तो खोलत नाही काही. बाबा कुत्र्याला वाटतं इथंच ठेवले. इथं मस्त पहिला गार्डन होता. आम्ही आता इथं रूम काढले. एक झोपले तिथं. हाय कर बाबू. मार मला. चला आम्ही आता बेबी आईसन ना ते केदारनाथचं बनवलं डेकोरेशन. मूर्ती इथून बघ कशी. ओम नमः शिवाय. बसल्या ना दीदीचा इथं.
हो आता नाही.
गणपती बाप्पा मोरया. त्यावेळी याचे गेले ना केदारनाथ. घुंगऱ्याचा घरात बनवलं वाटतं ते. खाल्ला बघत जास्त. तिने दोन दोन मोदक घेतले ना ते.
आवडलं तर खाते नाही.
मी करते आम्हाला आणल्या तिने मोदक, तीच खायला लागली.
आई खाते बघ. दे आईला दे.
आम्हाला आणल्या नाही.
दे आईला. आईला दे ना.
तो बाप्पा त्याला नाही.
हे बघ गणपती बाप्पा IT मध्ये. त्याने नाश्ता आणले आपल्याला. मी काय पाणी पिऊन ना जाऊन.
देऊ नका उपट झाले असं 10 रुपये तीन टाकल्या नाही.
बघला यांची आपण गणपती आपल्याला उलट बोलते बघ कशी अशी आर्या आहे. हा? अशी आर्या आहे.
अरे आली
काय की इडले का? आर्याला तर काहीच वाटतच नाही काही.
मला पप्पा काय तू वाटते फक्त देऊ नका ब्लॉग मध्ये.
कोणाला वाटते तुला काही? हा? काही वाटते बोलते मला. पक्की आई.
अंड मस्ती करू नको. यस, आम्ही घरात बनवले मका.
हो
हो. इमा घेतला ना आणि ते दारूची कमाड्यान उपट टाकीन दादी सुटशील नाही.
अजून माझं बोल जराशी. हा.
अरे खालच्या बोलतो तर आपलं विचार तिला या बघ तुझ्या पाय लास्ट
वास तर भारी येते.
विचार तिला करमलं का नाही.
वास तर भारी येते, मला का देशील? हा, पहा तर लासेला काही दिसत नाही काही. हे पोरं ना असंच करते लय. भले स्कूल गेटली होती म्हणजे लय सांगायचं माझ्या आयला असले.
दीदीला सांग.
दे म्हणा.
म्हणजे
खाला हो तुम्ही, कसं लागते? हिने टेस्ट केले तुम्ही ग.
या.
सोनूने 80 गाणी बनवल्या ममज.
आता ये तीन मागे.
आता लपवलं वेदूने, आता मनाने दिली तीन खाला. Thank you.
तीनचे जास्त खाल्लं.
तीन खाला.
हे चौथा.
Thank you. चौथा विजय खाऊ का?
नाही मोठी.
सगळं बनवायला लाविला.
मी देईन त्याला बनवून, मला येतं, मी फास्ट बनवून जाणार. मी ना पूनम गेलेली गावात, 5 दिवसाचं गणपती होते तिथं पाया पडायला. आत्ताच आली घरी. आता जेवण बनवते आमचं. माझं आता जेवण पण बनवून झाले, चपाती आणि भजी आणि भेंडीची भाजी आणि कोबीचं पराठं बनवलेलं. तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night.